नमस्कार, जिल्ह्याचं नंबर 1 न्यूज चॅनल SBN न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी निलेश निकम. जिल्ह्यासह राज्यात कुठे काय घडतं याचा सडेतोड आणि पारदर्शक आढावा आपण या बुलेटिनमध्ये घेणार आहोत. बुलेटिनची सुरुवात करूयात हेडलाईन्सनी. विशाल पाटील हे जयंत पाटलांच्या विचारांचेच वारसदार. विशाल पाटलांच्या मदतीची शहानिशा करू, विश्वजित कदमांचा विशाल पाटलांवरती गंभीर आरोप. पंढरपूरचे मेजर कुणाल गोसावी जम्मू काश्मीरमध्ये शहीद. नांदेडचे जवान संभाजी कदमांनाही सीमेवर आलं वीरमरण. आमदार जयंत पाटील आणि भाजप खासदार संजय पाटील यांनी एकमेकांवरती गुंडगिरीचे आरोप करणं म्हणजे हास्यास्पद, युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष विश्वजित कदम यांचं प्रतिपादन. मिरजेत चक्क पाणी नसून पाण्याचं बिल मात्र वेळेत येत असल्यानं घागरी मोर्चा काढण्याचा नागरिकांचा इशारा. मिरजेत वखारभाग येथील प्रकार. सतीश शेट्टी हत्या प्रकरणातील आरोपी श्याम दाभाडेचा एन्काउंटर. पुणे पोलिसांची चाकणजवळच्या डोंगरात कारवाई.